मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आपल्या आजूबाजूला बरीच मित्रमंडळी असतात. समोरचे व्यक्ती आपल्याला सांगत असतात. जेव्हा समोरचे व्यक्ती आपल्यासोबत असतात तेव्हा त्यांची तारीफ आणि त्यांचे चांगले किस्से हे आपल्याला सुनवत असतात. आपण श्रेष्ठ कसे आहोत हेच ते दाखवत असतात. पण जेव्हाही ते इतरांमध्ये मिसळतात तेव्हा मात्र आपल्याविषयी वाईट बोलत असतात. नको नको ते नकारात्मक विचार इतरांच्या मनात टाकत असतात. मित्रांनो, अशा पद्धतीने जेव्हाही स्वतः आपण श्रेष्ठ आहोत असे सांगणे आणि इतर व्यक्ती मात्र आपल्यापेक्षा कशा कनिष्ठ आहेत, कमीपणाच्या आहेत, कमी गुणाच्या आहे हे दाखवणे, यामधील तफावत जेव्हा आपण लक्षात घेतो तेव्हा आपण हेच जाणावे की या दोन्ही गोष्टी योग्य नाहीत. आपण स्वतःला श्रेष्ठ दाखवतो आणि इतरांना कमकुवत दाखवतो तर नक्कीच याचा अर्थ असा असतो की आपल्याला इतरांपेक्षा श्रेष्ठ करायचे आहे, मोठे करायचे आहे, यासाठी हे कर्म आपण करतो आहे. पण मित्रांनो, यामुळे खरं तर व्यक्ती श्रेष्ठ होत नाही, यामुळे व्यक्ती खरं तर मोठी होत नाही. मित्रांनो, असे कर्म व्यक्तीला नक्कीच मोठे होऊ देत नाही, कारण दुसऱ्यांचे वाईट चिंतन करून स्वतः आपण मोठे होऊ शकत नाही, हे नक्कीच लक्षात ठेवले पाहिजे. म्हणून इतरांचे चांगले होवो, आपलेही चांगले होवो, इतरही व्यक्ती समोर जावो आणि आपणही समोर जावो याचे चिंतन जर आपण ठेवले तर नक्कीच इतरांपेक्षा आपण समोर जाऊ, इतरांपेक्षा नक्कीच श्रेष्ठ होऊ, कारण स्वतःसोबत इतरांना सुद्धा श्रेष्ठ आपण करतो आहोत. हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.